काळ बांधून नेईल सरत शेवटी बा. ए धनी आमचं काय बा जाईल, आमचं काय बा जाईल, जाईल आमचं काय बा जाईल. पिंगळा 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 माघारी, बोल बोले तो देखा पिंगळा माघारी, बोल बोले तो देखा पिंगळा माघारी, बोल बोले तो देखा पिंगळा माघारी. दाताच्या दातून घ्या ग कुणी, दाताच्या दातून घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळ्यापणे, कुंकू घ्या कुणी काळ्यापणे, कुंकू घ्या कुणी काळ्यापणे, कुंकू घ्या कुणी काळ्यापणे.
कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
दौड फिरवितो तुम्ही डुकू डुकू ऐका, दौड फिरवितो तुम्ही डुकू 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 डुकू, दौड फिरवितो तुम्ही डुकू डुकू ऐका, तुम्ही डुकू डुकू ऐका, तुम्ही डुकू डुकू ऐका. दान मागायास आलो दान मागायास, दान मागायास आलो दान
अरदान मागाया, अरदान मागाया, अरदान मागाया, अरदान मागाया.
आलो दान मागायास, आलो दान मागाया. पिंगळा माघारी बोल बोले तो देखा पिंगळा माघारी, पिंगळा माघारी बोल बोले तो देखा पिंगळा माघारी.
पिंगळा माघारे, बोल बोल बरवा पिंगळा माघारे, पिंगळा माघारी, बोल बोल बरवा पिंगळा माघारी.
अहम भाग्या सोहम भाग्या प्रेम नगरावारी, अहम भाग्या सोहम भाग्या प्रेम नगरावारी, सावध होऊन भजने लागा देव करा कैवारी, देव करा कैवारी. मा मा मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, ए माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी. मल्हारीची माझ्या मल्हारी, मल्हारीची माझ्या मल्हारी, मल्हारीची माझ्या वा, मी आधीच सांगितलं मला बरं, वाजवा एकदा टाळ्या. हे श्रेय मला नाही बरं का, विशाल महाराजांना, ठीक आहे ना. हे ज्याचं त्यानं करावं हे मी आधीच सांगितलंय, परंतु प्रयत्न करायला काय हरकत आहे. आई सुंदर स्वयंपाक करते, विषयच नाही, ती सुगरणच आहे, वादच नाही. म्हणून काय मुलीनं स्वयंपाक करू नये का महाराज? प्रयत्न करायला काय हरकत आहे ना. म्हणून साधू संतांनी सांगावं, अहो साधू संत तर परमार्थ करतातच आहे, देवाला तर प्राप्त केलंच आहे, मग तुमच्या आमच्या साधकांनी प्रयत्न का करू नये? देव आम्हालाही भेटू शकतो, हा भाव आमच्या अंतःकरणामध्ये असला पाहिजे महाराज, ठीक आहे ना. आणि नामदेव महाराजांनी हे आम्हाला करायला शिकवलं, जगायला शिकवलं, नुसतं शिकवलं नाही, ते स्वतः ते जगलेले आहेत महाराज, ठीक आहे ना.